नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे सोलापूर हायवेवरती हडपसर ते यवत जवळपास साडे एकतीस किलोमीटर सिक्स लेन ब्रिजसाठी कॅबिनेटने मंजुरी दिली होती. जवळपास पाच हजार कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर केला होता आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की त्याचं टेंडर पण ॲक्च्युली निघालेलं आहे. तीन हजार एकशे शेहेचाळीस करोड पंच्याऐंशी लाखाचं हे टेंडर आहे. बीड सबमिशन डेट त्याची वीस ऑगस्ट आहे आणि बावीस ऑगस्टला बीड्स ओपन होणार आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही त्याचा डायग्राम वगैरे पण बघू शकता. याच्यामध्ये या बाजूला तुमचा हडपसर असणार आहे, याप्रमाणे पिलर स्टार्ट्स होतील. सिक्स लेनचा हायवे असणार आहे हा आणि ओव्हरब्रिज असणार आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी सेक्शन फ्रॉम हडपसर टू यवत, तर इथे मेट्रोसाठी प्रोव्हिजन पण सोडायला सांगितलेले आहे. तुम्ही या ठिकाणी वाचू शकता, इन्क्लुडिंग प्रोव्हिजन फॉर मेट्रो. तर मेट्रो पण येणार आहे हे नक्की आहे आणि येणाऱ्या चार वर्षामध्ये हा ब्रिज रेडी होईल.